हॅलो.
हॅलो भाऊसाहेब, इथं कुसूरमध्ये भातखेड्याच्या बाजूला बिबट्या पडलेला आहे हिरेमध्ये, तर तुम्ही रेस्क्यू टीम आणि डॉक्टरांना घेऊन या.
हा बोल ना. हा, रेस्क्यू टीम आणि डॉक्टर साहेबांना आम्ही पोहोचतो.
कुठल्याही दुखापतींमुळे होणाऱ्या वेदनेनं आपला जीव कासावीस होतो. सतत त्या वेदनेची तीव्रता जाणवत असते. वेदना सहन करण्याची ताकद मिळते ती आपल्या जवळच्या लोकांच्या साथीमुळे. परंतु वन्यजीव, प्राणी, पक्षी यांच्या वेदनेचं काय? त्यांना होणारी इजा आणि त्यांची वेदना कोण समजून घेणार? त्यांना दुखण्यापासून आराम कसा मिळत असेल? वेळीच उपचार मिळाले नाही तर जीवालाही धोका असू शकतो. वन्यजीवांच्या या वेदनेची तितक्याच संवेदनशीलतेनं जाणीव ठेवत महाराष्ट्राचे वने, सांस्कृतिक कार्य आणि मत्स्य व्यवसाय मंत्री माननीय नामदार सुधीर मुनगंटीवार यांच्या नेतृत्वात महाराष्ट्राचा वनविभाग सर्वतोपरी प्रयत्नशील आहे. वनविभाग म्हटलं की आपल्यासमोर येतं ते वृक्ष लागवड आणि वृक्ष संवर्धन आणि वनराईच्या हितासाठी झटणारी संस्था. परंतु या व्यतिरिक्तही वनविभागाच्या कार्याचे अनेक पैलू आहेत, ज्यापासून सामान्य जनता अनभिज्ञ आहे. त्यापैकीच एक म्हणजे वन्य प्राणी बचाव कार्य.
वन विभागाच्या माध्यमातून अनेक प्रकल्प आम्ही राबवतोय. आपल्याला टेक्नॉलॉजीचा उपयोग करून मानव आणि वन्यजीव हा संघर्ष हा संपवण्यासाठी पावलं उचलावी लागतील आणि ती पावलं उचलण्यासाठी वन विभागाचे अधिकारी आणि आम्ही सर्वजण एकत्र बसून विचार करतो. वन विभागाच्या माध्यमातून जनतेला योग्य माध्यमातून आपल्याला कशी मदत करता येईल या दृष्टीने वन विभाग काम करतोय. काही कायद्यातल्या तरतुदीमध्ये आपण शिथिलता आणतोय. केंद्राकडे आपण या संदर्भात काही कायदे शिथिल करावे. जेव्हा जीवनावश्यक गोष्टीची आवश्यकता असते तेव्हा वन विभागाची जमीन त्यांना प्राप्त व्हावी, असे अनेक विषय घेऊन आपण काम करतोय.
माननीय मंत्री महोदयांच्या नेतृत्वात वन्यप्राणी संरक्षण आणि संवर्धनाचे प्रयत्न सातत्यानं होत आहेत. यातील महत्त्वपूर्ण टप्पा म्हणजेच बावधन पुणे येथे साकारलेलं वन्यप्राणी उपचार केंद्र.
खरं तर राज्य मंत्रिमंडळाची मंजुरी आपण दोन अकरा दोन हजार अठराला मंत्रिमंडळात प्रस्ताव मान्य करून वन्य प्राणी उपचार केंद्राला मान्यता दिली व तदनंतर विस्तृत अंदाज आराखडे तयार करत एकोणतीस जुलै दोन हजार एकोणीस ला या संदर्भात सत्तावीस कोटी तीन लक्ष इतक्या रकमेस प्रशासकीय मान्यता दिली. आज पहिला टप्पा पूर्ण होताना मलाही मनापासून आनंद होतोय. आता अडतीस पॉइंट बारा कोटीचा दुसऱ्या टप्प्याला जर मान्यता दिली तर पुण्याच्या आसपास असणारं वन्यप्राणी उपचार केंद्र हे देशातलं उत्तम केंद्र म्हणून विकसित होईल.
वन्य प्राण्यांच्या उपचारासाठी पश्चिम महाराष्ट्रात अद्ययावत उपचार केंद्र अर्थात ट्रान्झिट ट्रीटमेंट सेंटरची नितांत गरज होती. ती पूर्णतः बावधन येथील वन्यजीव उपचार केंद्राच्या रूपात प्रत्यक्षात साकार झाली. मानव या सजीव जीवसृष्टीचा केंद्रबिंदू आहे, परंतु तितकेच किंबहुना त्याहूनही अधिक महत्त्वाचे आहेत ते म्हणजे प्राणी. अन्न साखळीची अत्यावश्यक अशी कडी. अन्न साखळीत प्राणी विश्व अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यांच्याशिवाय अन्न साखळीच्या कड्या जुळवता येणं शक्य नाही आणि त्यामुळेच हे सगळे प्राणी, पक्षी, कीटक इत्यादी सगळ्यांचंच अस्तित्व सुरक्षित असणं महत्त्वाचं आहे, तरच अन्न साखळीचा समतोल राखला जाईल. महाराष्ट्राचा वनविभाग यासाठी अतिशय कर्तव्यदक्ष आहे. वन्य प्राणी बचाव कार्यासाठी विविध धोरणं आखत महाराष्ट्राचा वनविभाग सर्वतोपरी प्रयत्न करत आहे. बरेचदा वन्य प्राणी वाट चुकून मानवी वस्तीत येतात. कित्येकदा त्यांचे अपघात होतात. कधी वाहनांकडून धोका तर कधी विहिरीत पडून झालेली दुखापत. दोन प्राण्यांची आपापसातली झुंज देखील दुखापतीला कारणीभूत ठरते. अशा वेळी त्या प्राण्यांवर त्वरित उपचार होणं गरजेचं असतं.
कायमचं अपंगत्व अथवा जीवास धोका देखील होऊ शकतो. ही गरज लक्षात घेत भारतातील प्रथम ॲनिमल ट्रान्झिट ट्रीटमेंट सेंटर वनविभागाचं मुख्यालय असलेल्या नागपूर येथे सुरू करण्यात आलं. जखमी असलेल्या वन्यजीवांवर तात्काळ उपचार करता यावे यासाठी या ट्रान्झिट ट्रीटमेंट सेंटरमध्ये डॉक्टर्स आणि इतर वैद्यकीय कर्मचारी यांची फौज चोवीस तास कार्यरत असते. त्याचप्रमाणे वन्य प्राण्यांना वेदनेतून मुक्तता मिळावी यासाठी अत्याधुनिक सोयीसुविधा देखील येथे उपलब्ध आहेत. याच धर्तीवर बावधन पुणे येथे वन्यप्राणी उपचार केंद्र सुरू करण्यात आलं.
प्राणी उपचार केंद्र म्हणजेच ट्रान्झिट ट्रीटमेंट सेंटर स्थापन केले आहे. राज्यामध्ये वाढत्या जनसंख्येचा विचार केला असता बदलता भूमी वापर, औद्योगिकरण व शहरीकरणामुळे राज्यातील वनांवर दबाव वाढत आहे. वन्यप्राणी नागरी वस्तीत शिरल्याने मानव वन्यजीव संघर्षामुळे व अपघाताने वन्यप्राणी जखमी होण्याच्या तसेच त्यांची पिल्ले अनाथ अवस्थेत सापडण्याच्या घटनांमध्ये वाढ झालेली आहे. पुणे वनवृत्तात जखमी, अपंग व अनाथ अवस्थेत आढळणाऱ्या वन्य प्राण्यांना उपचार केंद्रात दाखल करून त्यांच्यावर औषधोपचार करण्यासाठी अन्यत्र वन्यजीव उपचाराकरिता अत्याधुनिक सुविधा उपलब्ध नाहीत. या सर्व गोष्टींचा विचार करता माननीय नामदार श्री सुधीर मुनगंटीवार, तत्कालीन मंत्री अर्थ व वने, महाराष्ट्र राज्य यांनी यावरती उपाययोजना करण्याच्या दृष्टीने वन्यजीव अपंगालय व उपचार केंद्र उभारण्याची संकल्पना मांडली. त्या अनुषंगाने संपूर्ण पश्चिम महाराष्ट्रातील पुणे हे मध्यवर्ती ठिकाण असल्याची बाब लक्षात घेता येथे वन्यप्राणी उपचार केंद्र करण्यासाठी सुयोग्य क्षेत्रात येण्या जाण्यासाठी असणारी सुलभता, मार्गदर्शनासाठी या क्षेत्रातील तज्ज्ञ व्यक्तींची उपलब्धता या सर्वांचा सर्वंकष विचार करून पुणे वन विभागातील मुळशी तालुक्यातील मौजे बावधन सर्वे नंबर एकवीस मधील बावीस एकर क्षेत्रावर वन्यप्राणी उपचार केंद्र स्थापन करण्यास महाराष्ट्र शासनाने दिनांक दोन नोव्हेंबर दोन हजार अठराला मान्यता दिली. वन्यप्राणी उपचार केंद्राच्या पहिल्या टप्प्याकरिता माहे जुलै दोन हजार एकोणीस मध्ये रक्कम रुपये सत्तावीस पूर्णांक शून्य तीन कोटींच्या कामास प्रशासकीय मान्यता प्राप्त झाली. सदर कामांची ई निविदा प्रक्रिया पूर्ण करून प्रस्तावित कामांचे दिनांक पाच दोन दोन हजार वीस रोजी भूमिपूजन पार पडले. यामध्ये अत्याधुनिक सुविधांनी सुसज्ज असलेल्या वन्यप्राणी उपचार केंद्राच्या स्थापनेतील पहिल्या टप्प्यामध्ये प्रशासकीय इमारत, पशुवैद्यकीय दवाखाना, हरिण वर्ग कक्ष, तृणभक्षी प्राणी कक्ष, शवविच्छेदन कक्ष, बर्निंग शेड, सस्तन प्राणी कक्ष, त्याला लागणारे रस्ते, सीमा भिंत, वीज पुरवठा, पाणी पुरवठा, पाण्याची टाकी, मलनिस्सारण व जलनिस्सारण यंत्रणा, पथदिवे, संपूर्ण विद्युतीकरण इत्यादी कामे पूर्ण करण्यात आली असून याकरिता बावीस पूर्णांक अठ्ठेचाळीस कोटी इतक्या निधीचा विनियोग करण्यात आलेला आहे.
सदर कामांचा उद्घाटन सोहळा दिनांक एक जुलै दोन हजार तेवीस रोजी माननीय नामदार श्री सुधीर मुनगंटीवार, मंत्री वने, सांस्कृतिक कार्य व मत्स्य व्यवसाय, महाराष्ट्र राज्य यांच्या शुभ हस्ते होत असून माननीय नामदार श्री चंद्रकांत दादा पाटील, पालकमंत्री पुणे जिल्हा, आमदार कोथरूड विधानसभा मतदारसंघ, तसेच माननीय खासदार सौ सुप्रियाताई सुळे, बारामती लोकसभा मतदारसंघ, तसेच माननीय श्री भीमराव अण्णा तापकीर, आमदार खडकवासला विधानसभा मतदारसंघ यांची प्रमुख उपस्थिती लाभली आहे. या प्रकल्पाच्या दुसऱ्या टप्प्यामध्ये रक्कम रुपये अडतीस पूर्णांक बारा कोटींची कामे प्रस्तावित करण्यात आलेली आहे. या उपचार केंद्रात सुमारे चारशे वन्य प्राण्यांवर व्यवस्थितरित्या उपचार करणे सोयीस्कर होणार आहे.
महाराष्ट्र शासन वनविभाग पुणेच्या वन्यप्राणी उपचार केंद्रात अनुभवी वन्यजीव तज्ज्ञ, कर्मचारी आणि अत्याधुनिक सोयीसुविधांची उपलब्धता आहे. त्यामुळे वन्यप्राणी उपचार केंद्राला जखमी वन्यजीवांची माहिती मिळताच त्या वन्य प्राण्याला मदत पुरवली जाते आणि त्याच्या वेदनेवर वेळेत उपचार करणं शक्य झालं आहे. हे काम वाटतं तितकं मुळीच सोपं नाही. वन विभागाचे कर्तव्यतत्पर कर्मचारी सदैव सजग राहून पडेल तिथे कधी जोखीम घेऊन तर कधी जीवावर उदार होऊन विविध वन्यप्राणी बचाव कार्य करत असतात. उद्देश एकच, अन्न साखळी अबाधित राहत निसर्गाचा समतोल राखणं आणि मानवा एवढंच वन्य प्राण्यांचंही संरक्षण करणं. वन्य प्राणी उपचार केंद्रात जखमी जनावर आल्यावर त्याची सर्वतोपरी काळजी घेतली जाते. आवश्यक वैद्यकीय उपचार केले जातात. जोपर्यंत तो प्राणी पूर्णपणे बरा होत नाही तोपर्यंत त्याला उपचार केंद्रातच ठेवलं जातं. चोवीस तास त्याच्यावर लक्ष ठेवत त्याच्या तब्येतीची काळजी घेतली जाते. संपूर्णपणे बरा झाल्यानंतरच त्याला त्याच्या नैसर्गिक अधिवासात सोडण्यात येतं. त्यामुळे वन्य प्राणी देखील आपल्या नैसर्गिक अधिवासात आपलं सहज दैनंदिन जीवन जगू शकतात.
वन्य प्राण्यांविषयी ही संवेदनशीलता राखत वन विभागाचे कर्मचारी अतिशय ममतेनं या प्राण्यांची काळजी घेतात. वन्य प्राण्यांची वेदना संवेदनशीलतेनं हाताळणारे वन विभागाचे सगळेच प्राणीतज्ञ कर्मचारी यांची कामगिरी निश्चितच अभिनंदनीय आहे. जायबंदी झाल्यावर आपलीही काळजी घेणारं कोणीतरी आहे हा विश्वास वन्य प्राण्यांमध्ये वन्यप्राणी उपचार केंद्रात जागवला जातो. महाराष्ट्राचे वने सांस्कृतिक कार्य आणि मत्स्य व्यवसाय मंत्री माननीय नामदार सुधीर मुनगंटीवार यांच्या मार्गदर्शनात वनविभाग एक पाऊल पुढे जात प्राणी बचाव कार्यात नागरिकांचा सहभाग आणि त्याबद्दलचं समाज प्रबोधन सुद्धा करत असतो. कुठल्याही मोठ्या उत्सवात अथवा जत्रेत जाऊन वन्य विभागाचे कर्मचारी प्राणी बचाव कार्य, त्याचे विविध पर्याय, उपयोग आणि मार्ग याबाबत जनजागृती करतात. सोबतच गावकऱ्यांमध्ये असलेली वन्य प्राण्यांविषयीची भीती दूर करायला आणि जर कधी एखादा वन्य प्राणी सामोरा आला तर घ्यावयाच्या काळजीसाठी वनविभाग दिवस रात्र गस्त घालत गावकऱ्यांना सतर्क करत असतो. पर्यावरण संवर्धनासोबतच वन्य प्राणी बचाव कार्याची जबाबदारी महाराष्ट्र शासनाचा वनविभाग आणि त्याचे कर्तव्यदक्ष कर्मचारी चोखपणानं पार पाडत आहेत. महाराष्ट्राचा वनविभाग केवळ वृक्ष लागवड आणि वृक्ष संवर्धनापुरताच मर्यादित नसून वन्य प्राणी बचाव आणि संवर्धन कार्यात देखील तितकीच उल्लेखनीय कामगिरी करत आहे. हे काम करत असताना वन विभागाला योग्य ती अत्याधुनिक संसाधनं पुरवणं, जेणेकरून त्यांना त्यांचं काम उत्तमरित्या करता येईल आणि ही प्रणाली सशक्त होईल, यासाठी जातीनं लक्ष घालतायत ते महाराष्ट्राचे वने सांस्कृतिक कार्य आणि मत्स्य व्यवसाय मंत्री माननीय नामदार सुधीर मुनगंटीवार. कुठलीही सरकारी यंत्रणा आपले शंभर टक्के तेव्हाच देऊ शकते जेव्हा नागरिक त्यांच्या बरोबरीनं उभे असतात आणि आपल्या जबाबदाऱ्या समजून घेत आपलं योगदान देतात. आपणही सगळे सजग राहूया. वस्तीत शिरलेला वन्य प्राणी, घराजवळ अथवा रस्त्यावर जखमी अवस्थेत पडलेला प्राणी किंवा पक्षी, वनक्षेत्रात पेटलेला वणवा किंवा वन्य प्राण्यांच्या तस्करी संबंधी कोणतीही माहिती मिळाल्यास तात्काळ वनविभागाच्या हेल्पलाईन नंबरवर त्याची माहिती देण्यासाठी कटिबद्ध राहूयात.
चारशे छप्पन कोटी वर्षाच्या पृथ्वीच्या इतिहासात देवानी सर्वात जर शेवटी कोणाला जन्माला घातलं असेल तर ते मनुष्याला.
तुमच्या माझ्यापेक्षा सर्वात सिनियर पक्षी आहेत, प्राणी आहे, सरपटणारे प्राणी आहे. आम्ही तर सर्वात ज्युनियर आहोत, पण आमची दादागिरी मात्र एखाद्या सिनियरनी करू नये अशी दादागिरी मात्र मनुष्याची जागोजागी दिसत आहे. देवाने कदाचित आम्हाला जन्माला घालताना हा विचार करून घातला असेल की मी इतकी सुंदर सृष्टी केली, इतकी सुंदर वसुंधरा, या सृष्टीमध्ये मी एक एक सुंदर योनीला जन्म दिला. आता यांचं संरक्षण करण्यासाठी, यांचा एक रक्षण करता संरक्षक म्हणून शेवटी मनुष्याला जन्म दिला. पण दुर्दैव असं झालं, इथं मात्र देवालाही फसवणूक सहन करावी लागली. ज्या मनुष्याच्या खांद्यावर या वसुंधरेच्या सुंदरतेचा भार दिला, उंट हा जसा आपण उदाहरणात सांगतो की तंबू के अंतर उंट गेला आणि तंबूचा मालक बाहेर गेला. जनावरांचंही असंच झालं. अठराशे वीस पासून आजपर्यंत आपण पन्नास टक्के जंगल नष्ट केलं आणि आता मात्र प्रत्येक जण ओरड करतो की वन्य प्राणी हे शहरामध्ये दर्शन देत आहे. याचं कारण वन्य प्राण्यांची चूक नाही, मनुष्याने केलेली ही चूक आहे की त्यांच्या तंबूमध्ये स्वतः घुसून तंबूच्या मालकाला बाहेर काढण्याची चूक ही मनुष्याने केली. ठीक आहे, पण याच्यामध्ये काही सुधारणा करण्याची आवश्यकता आहे आणि या सुधारणा म्हणजे वन्य प्राण्यांनाही जगण्याचा अधिकार आहे. आपलं शास्त्रही सांगतो की जो मुक्या जनावराचा आवाज ऐकतो त्याला इतर पुण्यापेक्षा दुप्पट पुण्य जास्त प्राप्त होतं. आणि या ठिकाणी तर आपण चारशे जनावरांसाठी व्यवस्था करतोय, त्या मुक्या जनावरांची व्यवस्था करतोय की ज्यांना खरोखर मदतीची आवश्यकता आहे, ज्यांना आपली वेदना आणि दुःख व्यक्त करता येत नाही, ज्यांना वेदना आणि दुःख व्यक्त करता येत नाही त्यांचं दुःख आणि वेदना जो कोणी समजून घेतो त्याला ईश्वरीय आशीर्वादही प्राप्त होतो.
वन्यजीव संरक्षण ही सगळ्यांची जबाबदारी आहे. प्रत्येकाचं योगदान वन्यजीवांचं अस्तित्व, त्यांचा अधिवास अबाधित ठेवण्यास महत्त्वपूर्ण आहे. वन्यजीव उपचार केंद्राच्या माध्यमातून प्रेम, जिव्हाळा, कर्तव्य दक्षता आणि मायेनं काळजी घेणारी माणसं जखमी वन्य प्राण्यांसाठी कायम उपलब्ध आहेत.
बावधन पुणे वन्यप्राणी उपचार केंद्र वन्यजीवांसाठी एक आश्वासक आसरा आहे. या उपचार केंद्राच्या माध्यमातून वन्यजीव संरक्षणाचं आणि संवर्धनाचं कार्य निरंतर सुरू राहील आणि त्यासोबतच पर्यावरणाचा समतोल राखला जाईल. या उपचार केंद्राच्या माध्यमातून वनविभागाच्या कर्मचाऱ्यांच्या प्रयत्नातून वन्यजीव आणि मानवामध्ये सुदृढ नातं निर्माण होईल हे नक्की.